श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात गणपतीला विशेष महत्त्व आहे. गणपतीला प्रथम पूजनीय देवाचा दर्जा प्राप्त आहे. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणेश पूजनाने केली जाते. अशा या गणपतीला चतुर्थी तिथी समर्पित आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात 2 वेळा चतुर्थी तिथी येते. त्यानुसार पौर्णिमेनंतर येणाऱ्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला sankashtichaturthi तर अमावास्येनंतर येणाऱ्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला vinayakchaturthi म्हणतात. आणि उद्या म्हणजे 9 जुलै रोजी आहे मंगळवार आणि त्या दिवशी आली आहे vinayakchaturthi. आषाढ महिन्याच्या शुद्ध पक्षातील विनायक चतुर्थीला angarakyog जुळून आला आहे. vinayakchaturthi मंगळवारी आली की तिला angarakyog असलेली चतुर्थी मानतात. अंगारक म्हणजे मंगळ. अंगारकी विनायक चतुर्थी हा योग वारंवार येत नाही. अमंगळ समजल्या जाणाऱ्या मंगळ ग्रहाला ज्या वरद विनायकाने पावन केले त्या विनायकाने आपलाही उद्धार करावा या हेतूने अंगारकी चतुर्थीचे व्रत हे केले जाते. वर्षभरातील सर्व चतुर्थी व्रत केल्याचे फळ मिळते. शिवाय मंगळ ग्रहाची आणि खुद्द गणपतीचीही आपल्यावर कृपादृष्टी होते आणि आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व दुःख, सर्व दारिद्र्य हे साक्षात गणपती बाप्पा दूर करतात. आणि म्हणूनच या दिवशी अनेक सेवा आणि उपाय देखील केले जातात. आणि म्हणूनच आपल्याला विनायक चतुर्थीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकट दूर होऊन फक्त 24 तासामध्ये आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने विनायक चतुर्थीच्या दिवशी करायचा, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मग्रंथांमध्ये विनायक चतुर्थीला वरद विनायक चतुर्थी असे म्हटले जाते, म्हणजेच वरदान देणारी गणेश चतुर्थी असा त्याचा अर्थ होतो. मान्यतानुसार या दिवशी व्रत करणाऱ्या भाविकांच्या मनातल्या प्रत्येक मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करतात. त्यात आषाढ विनायक चतुर्थीचे व्रत केल्याने साधकाला ज्ञान आणि संयमाचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात आणि या दोन गुणांमुळे व्यक्तीची प्रगती होते.
vinayakchaturthi व्रताच्या दिवशी 3 शुभ योग तयार होत आहेत, रवी योग, सिद्ध योग आणि सर्वार्थ सिद्ध योग. आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला आवर्जून व्रत हे करायचं, त्याचबरोबर गणपती बाप्पांची पूजा करायची, सेवा करायची आणि काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्यामध्ये काही दोष असतात की आपल्या घरामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ ही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. जर घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, आजारपण येत असेल, मुलं खूप अभ्यास करतात पण त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही, की आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नाही, विवाह जुळण्यामध्ये काही समस्या येत असतील किंवा संतान प्राप्तीमध्ये काही समस्या येत असतील, तर अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या सर्व दुःखांपासून, सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. तर आपल्याला विनायक चतुर्थीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि आंघोळीला पाणी हे काढायचं आहे. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायची ते म्हणजे लाल चंदन. आता तुमच्याकडे लाल चंदन असेल तर लाल चंदन टाका किंवा तुम्ही पिवळं चंदन टाकलं तरीही चालणार आहे. आणि दुसरी अतिशय मुख्य वस्तू जी प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची, तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतात किंवा आपल्या संपूर्ण अंगाला आपल्याला ती चोळायची, ते म्हणजे पंचगव्य. हिंदू धर्मात गाईला पवित्र आणि पूजनीय मानलं जातं आणि गायीपासून मिळणाऱ्या प्रत्येक वस्तूला पूजेमध्ये विशेष स्थान हे दिलं जातं. आणि पंचगव्य म्हणजे गायीपासून मिळणाऱ्या 5 वस्तू, ज्यामध्ये गाईचं दूध, दही, तूप, गोमूत्र आणि शेण याचा समावेश असतो. पंचगव्याचा उपयोग घरगुती शुद्धीकरणापासून ते शरीर शुद्धीपर्यंत केला जातो. आणि म्हणूनच आपल्याला जे आहे विनायक चतुर्थीच्या दिवशी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य टाकू शकतात किंवा संपूर्ण तुमच्या अंगाला ते पंचगव्य चोळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळीचं पाणी तुमच्या अंगावर टाकायचं. सगळ्यात पहिला एक मग पाणी तुमच्या उजव्या खांद्यावर टाकायचं, एक मग पाणी तुमच्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर संपूर्ण डोक्यापासून तुम्हाला स्नानही करायचे. स्नान करताना तुम्हाला निरंतर ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकतो आणि त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला 100% यश हे प्राप्त होत असतं. आंघोळ करून झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत आणि सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आणि त्यानंतर आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करायची आहे.
सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांना एका तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांच्यावर अभिषेक करायचा. तर हा अभिषेक तुम्ही पंचामृताने करू शकतात किंवा तुम्ही जलाभिषेकसुद्धा करू शकतात. 11 पळी जे पाणी आहे ते आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला निरंतर ओम गण गणपते नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत 11 पळी पाणी हे गणपती बाप्पांवर अर्पण करायचं. त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आपल्याला आवर्जून आपल्या मुलांना प्यायला द्यायचं, त्याचबरोबर घरातल्या इतर सदस्यांना सुद्धा द्यायचं आहे. हे तीर्थ प्यायल्याने आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते, त्यांच्या आयुष्यामध्ये असणारी संकटही बाप्पा दूर करतात. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायचे. जसं की गणपती बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय आहे, जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे, त्यांना मोदक अतिशय प्रिय आहेत. मोदक बनवणं शक्य असेल तर बनवा, नाही शक्य झालं तर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तरी आवर्जून तुम्हाला गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. त्यानंतर हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थनाही करायची, आपल्या मनातली इच्छाही बोलायची. तुमच्या ज्या पण इच्छा असतील, धन प्राप्ती करता, घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल, ज्या पण मनातली इच्छा असतील त्या आपल्याला मनोभावे गणपती बाप्पांना बोलायच्या आहेत. आणि विनायक चतुर्थीच्या दिवशी आवर्जून प्रत्येकाने व्रत हे करायचे. हे व्रत केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकट तर दूर होतातच होतात, पण त्याचबरोबर आपल्या प्रत्येक मनोकामना साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.